नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आणखी एक दिलासादायक बातमी आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दोन दिवसापूर्वी धुळे या जिल्ह्यामधील शिरपूर फर्स्ट या सामाजिक संघटनेने आपल्याला पाठिंबा दर्शवलेला होता आणि उद्या शिरपूर या ठिकाणी त्यांच्या वतीनं माननीय तहसीलदार महोदय, माननीय आमदार महोदय यांना निवेदन देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि एवढंच नाही, जर समजा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती काही गंभीर तोडगा निघाला नाही तर मात्र आगामी काळामध्ये मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलेला होता. आता याच धर्तीवरती पुन्हा एकदा धुळे जिल्ह्यामध्ये आणि केवळ धुळे जिल्ह्यासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी आपल्याला एका मोठ्या संघटनेचा पाठिंबा आता जाहीर झालेला आहे. संभाजी ब्रिगेड या संघटनेचं नाव आहे. आपल्याला माहिती असेल की संभाजी ब्रिगेड हे सामाजिक आणि राजकीय दोन्ही क्षेत्रामध्ये अतिशय महत्त्वाचं कार्य करत आहे. त्यांनी आपल्याला राज्यव्यापी हात बळकट करण्यासाठी पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या वतीनं येत्या अठरा तारखेला धुळे जिल्ह्यामधील शिरपूर या ठिकाणी माननीय तहसीलदार महोदय आणि आमदार महोदय यांना निवेदन देण्याचं ठरवलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं आहे की जिल्ह्याभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता पडेल त्या सर्व ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शासनाला या संदर्भामध्ये पाठपुरावा केला जाईल आणि प्रशिक्षणार्थी बांधवांना पाठिंबा दिला जाईल. तर धुळे जिल्ह्यामधील जे साक्री तालुका आहे, शिरपूर तालुका आहे आणि शिरपूर तालुक्याच्या अवतीभोवती जेही तालुके असतील त्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी या दोन्ही दिवशी उपस्थित राहायचं आहे, म्हणजे उद्याला सुद्धा आणि परवाला सुद्धा. कारण की जोपर्यंत आपण शासनावरती एक प्रकारचा दबाव बनवणार नाही, त्यांना लक्षात आलं पाहिजे की अरे शिरपूर फर्स्टने सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला, संभाजी ब्रिगेडने सुद्धा प्रशिक्षणार्थी बांधवांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे हा विषय ज्वलंत ठेवण्यासाठी आपण जेवढ्या जास्त वेळा निवेदनं देऊ, जेवढा जास्त हा विषय बर्न ठेवू, बरोबर आहे की नाही, बर्निंग ठेवू, तर तशाच पद्धतीत तेवढा जास्त फायदा आपल्याला होऊ शकतो. त्यामुळं आपण सर्वांनी हा जो लढा आपण लढत आहोत, ज्या विविध सामाजिक संघटना आपल्याला सातत्यानं सहकार्य करत आहेत, मी संभाजी ब्रिगेडचे जे तिथील जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचं मी मनापासून खरंच आभार मानतो की त्यांनी एका सामाजिक प्रश्नावरती, ज्वलंत विषयावरती, बेरोजगारीचा प्रश्न हाती घेऊन या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पाठिंबा जाहीर केलेला आहे. अन्यथा अनेक राजकीय पक्ष प्र तो युवकांच्या, तरुणांच्या प्रश्नांभोवती सरकारला जाब न विचारता, त्यांना उत्तर न विचारता विचारता दुसऱ्याच कुठल्याही भलत्या विषयावरती सातत्यानं सरकारचा जे नजर आहे तर ते खेचण्याचा प्रयत्न करतात. अशा परिस्थितीमध्ये संभाजी ब्रिगेडनं आपल्याला पाठिंबा दिला, मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि संभाजी ब्रिगेडचे जे राष्ट्र राज्य अध्यक्ष आहेत त्यांचेसुद्धा मनापासून आभार मानतो की त्यांनी प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्वलंत प्रश्नाला हात घातला आणि पाठिंबा जाहीर केला. आता प्रशिक्षणार्थी म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं या निवेदन देण्याच्या वेळेला उपस्थित राहायचं आहे, जेणेकरून आपला इम्पॅक्ट हा निश्चितच शासनावरती पडेल. यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये मीडियासुद्धा येणार आहे, त्यामुळं मीडियामध्ये सुद्धा आपल्याला कव्हरेज त्या ठिकाणी मिळेल आणि आपला प्रश्न अनेक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.